जानकी जीवन स्मरण जय जय राम. भगवंताच्या प्राप्तीची साधनं. भगवंत आणि आपण यांच्यामध्ये अभिमानाचा पडदा आहे. हा दूर झाला म्हणजे आपल्याला भगवत प्राप्ती झाली. हा दूर व्हायला अनेक मार्ग आहेत. कर्ममार्ग, हटयोग, राजयोग या मार्गांनी हा तितका लवकर दूर होत नाही, उलट क्वचित प्रसंगी वाढतोही. भक्तिमार्ग सोपा आहे. भक्ती म्हणजे भगवंताला अभिमानरहित अनन्य शरण जाणं, भगवंताचं होऊन राहणं, भगवंताशिवाय दुसरं काहीच न दिसणं, सर्वत्र भगवत प्रचिती येणं. अशी भक्ती प्राप्त होण्याचा मार्ग म्हटला म्हणजे सर्व कर्तृत्व भगवंताकडे देणं, सर्व त्याच्या इच्छेने चाललंय असं मानणं आणि आपली प्रत्येक क्रिया त्याला समर्पण करणं. असं केल्यानं आपला अभिमान लवकर नाहीसा होतो. हे साधत नसेल तर गुरु आज्ञेत राहणं म्हणजेच आपला मान, अभिमान, शहाणपण हे सर्व गुंडाळून ठेवून गुरु सांगतील तसं सबब न सांगता वागणं. हेही साधत नसेल तर संतांजवळ नुसतं पडून राहणं. त्यांच्या सांगण्यानं, सहवासानं अभिमान हळूहळू कमी होतो. भक्ती दोन प्रकारांनी उत्पन्न करता येते. पहिला प्रकार म्हणजे सर्व सोडून लंगोटी लावून भगवंता तू मला भेटशील तेव्हाच मी उठेन अशा निग्रहाने बसणं. हा मार्ग कठीण आहे, प्रापंचिकाला हा साधणार नाही. दुसरा प्रकार म्हणजे सहवासाने भक्ती उत्पन्न करणं. भगवंताचं गुणवर्णन वाचणं, त्याचेच गुणश्रवण करणं, त्याच्या दर्शनाला जाणं, प्रत्येक कृत्य भगवंताकरता करणं, प्रत्येक कृत्यात त्याचं स्मरण ठेवणं, असा त्याचा अखंड सहवास ठेवावा. म्हणजे भगवंताच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न होतं. विषयाकरता केलेली भगवत भक्ती ही खरी भक्ती होऊ शकत नाही. भगवत सेवा निष्काम पाहिजे, कारण भक्ती म्हणजे संलग्न होणे. मी विषयाशी संलग्न असतो तेव्हा ती विषयाची भक्ती होते, भगवंताची नाही. तेव्हा आपण करतो ही भगवंताची सेवा नसून विषयाची सेवा होते हे ठरल्यासारखे झाले. म्हणजेच मी विषयाचाच गुलाम झालो. विषयांचा गुलाम होऊन मी विषय कसे भोगणार? मालक होऊन विषय भोगावेत. संत भगवंत हे निरतिशय सुख देणार आहेत. त्यांच्याजवळ विषय मागणं म्हणजे रामाजवळ भिक्षेचं फडकं मागण्या इतकं वेडेपणाचं नव्हे का? आपण सेवेचं फळ मागून भगवंताला मात्र दूर करतो. भगवंताची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचं ध्येय ठरवून आपण नेहमी त्याच्या भोवती फिरत असावं. भगवंतामध्ये जे मिसळतात ते परत येत नाहीत हे लक्षात ठेवावं. तात्पर्य, भगवंताच्या प्राप्तीच्या आड येणारं नाहीसं व्हावं म्हणून तळमळणारा जो असतो त्याचं साधन बरोबर चाललेलं असतं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.